नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सन दोन हजार चोवीसमधील अतिवृष्टी बाधितांसाठी मोठा दिलासा. राज्य शासनाकडून चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची मदत मंजूर. घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, दु जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना राज्य शासनाचा आधार. बत्तीस जिल्ह्यातील नागरिकांसाठी नुकसान भरपाईचा शासन निर्णय हा बारा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित. तर शेतकरी मित्रांनो, आता सन दोन हजार चोवीसमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या परंतु अद्यापही शासकीय अनुदानापासून वंचित राहिलेल्या नागरिकांसाठी राज्य शासनाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय घेतला. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भातील एक महत्त्वाचा शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला असून या जी आरच्या माध्यमातून राज्यातील बत्तीस जिल्ह्यांमधील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना मदतीचे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली. यामुळे अनेक महिन्यांपासून मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या हजारो कुटुंबांना आता मोठा आधार मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी किंवा इतर नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदतीचे वाटप केले जाते. यामध्ये शेतजमिनीच्या नुकसानीव्यतिरिक्त घरांची पडझड, घरातील भांडी आणि कपडे वाहून जाणे, दुकाने किंवा टपऱ्यांचे नुकसान होणे अशा विविध प्रकारच्या नुकसानीसाठी एक निश्चित नुकसान भरपाई दिली जाते. मात्र सन दोन हजार चोवीसमधील अनेक बाधित नागरिक या मदतीपासून वंचित होते. जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीचे अनेक प्रस्ताव हे शासनाकडे प्रलंबित होते. या प्रलंबित प्रस्तावांना अखेर मंजुरी मिळाल्याने बाधितांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या जी आरनुसार जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिके आणि शेतजमीन वगळता इतर मालमत्तेच्या आणि इतर नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला. यामध्ये पुढील बाबींसाठी मदत दिली जाईल. त्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि औषधोपचारासाठी एकावन्न लाख नव्याण्णव हजार रुपये, मत्स्य व्यावसायिकांसाठी एक कोटी एकोणसत्तर लाख तेहतीस हजार रुपये, तर दुकानदार आणि टपरीधारकांचे नुकसान झाल्यास त्यांना बारा ह कोटी एक्क्याण्णव लाख सदोतीस हजार रुपये अशा प्रकारे एकूण चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई ही विविध जिल्ह्यांतील नागरिकांना मदत म्हणून देण्यासाठी शासनाकडनं मंजुरी देण्यात आली आहे.
तर शेत शेतकरी मित्रांनो, या मदतीचा लाभ हा राज्यातील विविध भागांतील जिल्ह्यांना मिळणार आहे. यामध्ये नागपूर विभाग, कोप कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग, त्यानंतर पुणे विभाग, नाशिक विभाग, नाशिक विभागातील अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली तसेच रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा आणि भंडारा या संपूर्ण जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. या जी आरमध्ये मदतीचे निकष, पात्रतेच्या अटी आणि निधीची वितरणाची प्रक्रिया ही सविस्तरपणे नमूद करण्यात आली आहे. यापूर्वीच्या शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरांनुसार ही मदत दिली जाईल. नैसर्गिक आपत्तीमध्ये मनुष्यहानी, जखमींना मदत, पशुधन नुकसान भरपाई आणि मालमत्तेच्या नुकसानीसाठी विशेष निकष ठरवण्यात आले आहेत. या निकषांचे काटेकोरपणे पालन करून मदत दिली जाईल. ज्या ठिकाणी पुराचे पाणी आले असेल त्या ठिकाणी अतिवृष्टीचे निकष लागू राहणार नाहीत, अशाही सूचना देण्यात आल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता लाभार्थ्यांना मदतीचे वाटप पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी याद्या आणि मदतीचा तपशील संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याची जबाबदारी ही तेथील जिल्हाधिकाऱ्यांची राहील. तसेच खर्चाचे लेखे आणि उपयोगिता प्रमाणपत्र वेळेवर सादर करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून मदतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या नागरिकांसाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण आहे.